नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे आजोबांची 50 वर्ष बंद असलेली खोली. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. घरातील एक खोली गेली 50 वर्ष बंद होती. आजोबांच्या मृत्यूनंतर ती उघडली असता तिथं एक जुनी डायरी आणि भिंतीवर अज्ञात व्यक्तींचे फोटो मिळाले. हे फोटो घरातल्या सदस्यांचेच होते, पण भविष्यात कसे दिसतील हे दाखवत होते. सुरुवातीला घरातल्या लोकांना त्या बंद खोलीबद्दल नेहमीच भीती वाटत असेल. आजोबांच्या मृत्यूनंतर मात्र जेव्हा ती खोली उघडली जाईल तेव्हा जुनी डायरी आणि फोटो सापडतील, पण फोटोतील बदलत जाणाऱ्या चेहऱ्यांमुळे भयानक सत्य समोर येईल. हे भविष्य जाणून घ्यायचं की त्या भयंकर रहस्यापासून दूर राहायचं, ही कुटुंबाची खरी कसोटी असेल. चला तर मग आपण पाहूया काय घडलं त्या कुटुंबांसोबत. कोकणात एक जुना wada उभा होता, देशमुख wada. हा wada अनेक पिढ्यांचा साक्षीदार होता, पण त्यात एक खोली गेली 50 वर्ष कुलूपबंद होती. त्या खोलीबद्दल कोणालाच काहीच माहिती नव्हतं, पण एक मात्र ठरलेलं होतं की ती खोली उघडायची नाही. आता वाड्यात फक्त जयंत देशमुख आणि त्यांचं कुटुंब राहत होतं. आजोबांच्या मृत्यूनंतर घरात सगळे विधी पार पडले. नातेवाईक आले आणि गेले, पण त्यांच्या मृत्यूनंतर पहिल्यांदाच एक प्रश्न समोर आला. ती कुलूपबंद खोली आता काय करायची? जयंतच्या आई वडिलांनी सांगितलं होतं की ती खोली आजोबांनी स्वतः बंद केली होती आणि तिथे कोणीही प्रवेश करू नये म्हणून सक्त ताकीदही दिली होती. पण आता त्यांचा मृत्यू झाला होता आणि कुटुंबात चर्चा सुरू झाली. आपण ती खोली उघडली पाहिजे, जयंत म्हणाला. त्याच्या पत्नीने स्वातीने भीतीने त्याच्याकडे पाहिलं. आजोबा गेले, पण आपण त्यांच्या इच्छेविरोधात जाऊ नये. त्यांनी ती खोली उघडू नका असं किती वेळा सांगितलं होतं, पण कुतूहल वाढत होतं. अखेर सगळ्यांनी ठरवलं की खोली उघडायची. जयंतनी जुन्या लाकडी कपाटातून आजोबांची चावी काढली आणि तो त्या वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या त्या गूढ दरवाजापाशी गेला. चावी टाकताच कुलूप करून उघडलं. दरवाजा जड होता आणि तो उघडताच जुन्या धुळीचा वास बाहेर आला. आत पूर्ण अंधार होता. जयंतने मोबाईलची टॉर्च पेटवली आणि आत डोकावलं. खोली प्रचंड धुळकत होती, पण भिंतीवर काहीतरी विचित्र होतं. त्यावर भरपूर फोटो लावले होते. सगळेजण आत आले आणि जेव्हा त्यांनी ते फोटो पाहिले तेव्हा त्यांच्या अंगावर काटा आला. फोटोमध्ये काही माणसं होती, त्यातील काही त्यांच्या कुटुंबातलीच होती, पण भयंकर गोष्ट म्हणजे फोटो भविष्यात कसे दिसतील हे दाखवत होते.
जयंतने स्वतःचा फोटो पाहिला. त्याच्या कपाळ्यावर खोल जखम दिसत होती. डोळ्यात भीती होती आणि फोटोच्या खाली एक तारीख लिहिलेली होती, 22 मार्च 2025. आज तारीख होती 20 मार्च 2025. त्याच्या हृदयाची धडधड वाढली. भविष्यवाणी होती का? ती जखम त्याला खरंच होणार होती? फोटोखालीच एक जुनी कातडी बांधलेली डायरी होती. जयंतने ती उघडली आणि आतल्या ओळी वाचायला लागला. ही खोली उघडली तर भूतकाळाच्या सावल्या पुन्हा जिवंत होतील. या खोलीत असलेल्या प्रत्येक फोटोमागे एक भविष्य दडलेलं आहे. काही गोष्टी नियती ठरवते, पण काही आपण बदलू शकतो. फक्त योग्य वेळी निर्णय घ्यायला हवा. जयंत आणि त्याच्या कुटुंबाने एकमेकांकडे पाहिलं. हे सगळं खरं होतं का? जयंतचा फोटो त्याच्या भविष्यातल्या जखमेबद्दल सांगत होता, पण त्या जखमेचं कारण काय होतं? आणि ती तारीख 2 दिवसांवर येऊन ठेपली होती. ही फक्त सुरुवात आहे. जयंतने जुन्या डायरीच्या पानांवर नजर टाकली. अक्षर थोडंसं मोडलेलं होतं आणि त्याने पहिलं पान वाचायला सुरुवात केली. जर कोणी हे वाचत असेल तर याचा अर्थ माझ्या भविष्याचा शेवट झाला आहे. मी तुमच्यासाठी काही भविष्य लिहून ठेवली आहे, पण ते वाचण्यापूर्वी सावध राहा. काही गोष्टी अशा असतात ज्या कधीच उघड करू नयेत. त्याच्या हातून डायरी खाली पडायचीच बाकी होती. त्याच्या आई-वडिलांनी धडधडत्या आवाजात विचारलं, म्हणजे काय? आजोबा हे भविष्य जाणून होते का? जयंतने पुन्हा डायरी उचलली आणि पुढे वाचू लागला. भिंतीवरचे फोटो पाहिलेत का? ते सहज लावलेले नाहीत. हे फोटो मी माझ्या आयुष्यात पाहिलेल्या घटनांचे प्रतिबिंब आहेत. मी ज्या माणसांचे फोटो इथे लावले त्यांच्या भविष्यात होणारे बदल मला दिसत गेले. काहींनी हे भविष्य टाळू पाहिलं, पण ते त्यांना शक्य नव्हतं. जयंतचा डोळा एका कोपऱ्यातल्या फोटोवर गेला. त्यात एक व्यक्ती होती, आजोबांचे थोरले बंधू शंकरराव देशमुख. हे कोण आहे? स्वातीने विचारलं. जयंतने आठवायचा प्रयत्न केला. माझे पंजोबा.
पण ते खूप पूर्वी अचानक गायब झाले होते.
त्याच्या आईने डोळे मोठे करत उत्तर दिलं, हो, ते एक दिवस बाहेर गेले आणि कधीच परत आले नाहीत. गावात खूप शोध घेतला, पण कुठेच सापडले नाहीत. जयंतने त्याच्या फोटोखालची तारीख पाहिली, 5 सप्टेंबर 1973. हे कसं शक्य होतं? शंकरराव गायब होण्याआधीच त्यांचा फोटो भविष्यात कसा दिसेल हे आजोबांना ठाऊक होतं का?
जयंतने घाईघाईने डायरी उघडली आणि त्या तारखेच्या जवळील पान शोधू लागला. शेवटी त्याला एक नोंद सापडली. शंकरराव 5 सप्टेंबरला परत येणार नाहीत. मी त्यांना अनेकदा सावध केलं, पण त्यांना विश्वास बसला नाही. काही भविष्य कुणीच बदलू शकत नाही. जसं त्यांचं नाही बदलू शकतो, तसंच पुढीलही नाही बदलू शकत. त्याच्या हातातलं पुस्तक थरथरू लागलं. जर हे सत्य असेल तर तो स्वतःही 2 दिवसात जखमी होणार होता. तसंच डायरीत लिहिलं होतं. तेवढ्यात एक थंड वाऱ्याची झुळूक खोलीतून बाहेर आली. खिडक्या बंद होत्या, तरीही हवा आत हलत होती. जयंतच्या मुलाने, 7 वर्षाच्या निखिलने कापल्यासारख्या आवाजात काहीतरी पुटपुटलं, बाबा, कोणीतरी आहे तिथे. जयंतने वळून पाहिलं. खोलीच्या एका कोपऱ्यात, जिथं सर्वात गडद सावली होती, तिथे कोणीतरी उभं होतं. कोणीही काही बोलण्याआधी ती सावली थोडीशी हलली आणि क्षणातच खोलीच्या भिंतीवर लावलेली सर्व फोटो आपोआप खाली कोसळले. सर्व फोटो खाली कोसळल्याचा आवाज अजूनही घरात घुमत होता. खोलीत भयानक शांतता पसरली होती. जयंतने धडधडत्या हृदयाने त्या कोपऱ्याकडे पाहिलं, जिथं निखिलने कुणीतरी उभं असल्याचं सांगितलं होतं. त्या अंधाऱ्या कोपऱ्यात काहीतरी हालत होतं. एक अस्पष्ट सावली. कोण आहे तिथे? जयंतने कापऱ्या आवाजात विचारलं. त्याच्या आवाजाचा काहीही परिणाम झाला नाही. त्या सावलीने हलकेच मान वर केली आणि त्या अंधारातून एक चेहरा स्पष्ट दिसू लागला. ते आजोबाच होते. त्यांचे डोळे रिकामे वाटत होते. चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. ते काही बोलले नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक दुःखाचं छट होती. जयंत आणि त्याच्या कुटुंबाला काही सुचत नव्हतं. ते आजोबा खरंच होते की त्यांची सावली, की हे फक्त त्यांच्या मनाचे खेळ होते? तेव्हाच अचानक खोलीच्या मध्यभागी असलेली जुनी डायरी आपोआप उघडली. पान फडफडत होती. जणू कोणीतरी ठरवून त्या पानांवरून त्यांचं लक्ष हटू नये अशी व्यवस्था केली होती. त्या पानावर लिहिलं होतं, जर ही खोली उघडली गेली तर अतीत आणि वर्तमान यांचं बंधन संपेल. काही गोष्टी परत येतील आणि काही लोकही. जसे शंकरराव गेले तसं आणखी कोणीतरी जाईल, पण कोण? जयंत त्या शेवटच्या ओळी वाचल्या आणि त्याचं मन सुन्न झालं. आणखी कोणीतरी जाईल म्हणजे नक्की काय? तेव्हाच एका फोटोवर त्याचं लक्ष गेलं. त्याचा स्वतःचा फोटो खाली पडला होता आणि त्याच्या छायाचित्रावर आता एक नवीन खूण उमटली होती. त्याच्या गळ्याभोवती एक अंधुक गडद छटा. त्या फोटोखाली तारीख होती 22 मार्च 2025, उद्याचीच.
जयंतच्या पायाखालची जमीनच सरकली. डायरीत शंकरराव देशमुख यांचा मृत्यू अचूक भाकीत केला गेला होता. आता त्याचा स्वतःचा फोटो त्याच्या मृत्यूची पूर्वसूचना देत होता. हे सगळं खोटं असणार, त्याने स्वतःशीच पुटपुटत फोटो उचलला. पण जसजसा तो हातात घेत गेला तसतसा फोटो अधिकाधिक गडद होत गेला. जयंत लवकरच मरणार होता. नाही, मी हे घडू देणार नाही, त्याने जोरदार ओरडत डायरी जोरात बंद केली. पण त्या क्षणी खोलीतले वातावरण बदललं. फोटो भिंतीवर पुन्हा स्वतः चिकटले. जुनी ट्रंक आपोआप उघडली आणि आतून काहीतरी बाहेर आलं. एक जुना लाकडी मुखवटा. स्वाती आणि निखिलने घाबरून मागे वाळून पाहिलं. मुखवट्यावर एक विचित्र हास्य होतं, जणू कुणीतरी त्यांच्यावर नजर ठेवून होतं. तेव्हाच तो मुखवटा हळूहळू हलू लागला. त्या मुखवट्याने हलायला सुरुवात केली आणि जयंतच्या अंगावर शहारे आले. त्याला काही सुचत नव्हतं. खोलीतली हवा थंड झाली होती आणि तो मुखवटा जणू हळूहळू त्याच्याच दिशेने पुढे सरकत होता.
बंद कर, बंद कर ही खोली.
जयंतच्या आईने घाबरून ओरडत दरवाजाकडे धाव घेतली, पण काही केल्या दरवाजा उघडतच नव्हता. तेव्हाच अचानक मुखवट्याच्या डोळ्यातून दोन लालसर चमकणारे प्रकाश किरण निघाले आणि जयंतच्या अंगावर पडले. तो घाबरून मागे हटला, पण त्या किरणांचा परिणाम होऊ लागला. त्याच्या डोक्यात विचित्र दृश्य चमकू लागले. एका अंधाऱ्या रस्त्यावर तो एकटा चालत होता. पाठीमागे कुणीतरी सावलीसारखं काहीतरी त्याच्या पाठलाग करत होतं आणि अचानक कुणीतरी त्याच्या गळ्याभोवती हात ठेवला आणि घट्ट दाबू लागला. जयंत जोरात किंचाळला आणि भानावर आला. त्याच्या कपाळावर घाम जमा झाला होता. स्वातीने घाबरून त्याचा हात पकडला.
तुला काय झालं?
तो धापा टाकत म्हणाला, मी माझा मृत्यू पाहिला. त्याच्या डोक्यात आता सगळं स्पष्ट होतं. त्या मुखवट्यावर काहीतरी रहस्य होतं आणि त्या डायरीत लिहिलेलं सत्य होतं. ज्याने हा मुखवटा घातला त्याचं आयुष्य त्याच्या नियतीप्रमाणेच संपेल. त्याने वाड्यातल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. आजोबांनी ही खोली बंद करण्यामागे कारण होतं. या खोलीत एक शाप होता, जो फोटो, डायरी आणि या मुखवट्यात दडलेला होता. जयंतला समजलं होतं की उद्या त्याचा मृत्यू होणार होता, पण तो तसाच बसून राहणार नव्हता. तो वाड्याच्या जुन्या संधनीकडे गेला आणि त्यात काहीतरी शोधू लागला.
तू काय शोधतोयस?
स्वातीने विचारलं. काहीतरी असणार आहे, काहीतरी असायलाच हवं. तेव्हाच त्याच्या हातात एक जड लोखंडी किल्ली लागली. त्याने ती उचलली आणि भिंतीवर एक कोपरा बघायला लागला. आजोबांनी त्याला लहानपणी सांगितलं होतं की या वाड्यात एक गुप्त कप्पा आहे जो कोणालाही माहीत नाही. जयंतने भिंतीवर टोलवून पाहिलं आणि एका विशिष्ट ठिकाणी आवाज वेगळा ऐकू आला.
तिथे त्याने ती किल्ली फिरवली आणि भिंत एकदम आत सरकली. भिंतीच्या मागे एक छोटंसं खोलीसारखी जागा होती. तिथे एक जुनं पोतं ठेवलेलं होतं. जयनने ते उघडलं आणि आत अजून एक डायरी सापडली, त्याच्या पंजोबांची. त्याने घाईघाईने वाचायला सुरुवात केली. मी हा मुखवटा वापरला आणि मी माझा मृत्यू स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. हा मुखवटा शापित आहे. ज्याने तो हातात घेतला तो आपल्या नियतीला बदलू शकत नाही. पण त्यातून वाचण्याचा एक मार्ग आहे. जयंतची श्वासोच्छश्वास वेगाने वाढली. त्याला एक मार्ग सापडला होता. जयंतने घाईघाईने डायरीचं पुढचं पान वाचायला सुरुवात केली. त्याच्या पंजोबांनी लिहिलं होतं, हा मुखवटा केवळ मृत्यूची चाहूल देतो, पण जर कोणी त्याच्या आधी एक विशिष्ट विधी केला तर तो आपल्या नियतीला बदलू शकतो. जयंतने पुढे वाचलं, मुखवट्याचा शाप हटवायचा असेल तर तो एका पवित्र जागी जाळावा लागेल, पण ते सोपं नाही. हा मुखवटा स्वतःहून नष्ट होत नाही. त्यासाठी एक विशिष्ट वस्तूची गरज आहे. ती वस्तूच या शापाचा उगम आहे. ती वस्तू या वाड्यातच कुठेतरी दडली गेली आहे. त्या वस्तूशिवाय आपण काहीच करू शकत नाही. त्या वस्तूशिवाय आपण काहीच करू शकत नाही, त्या जयनने दृढ निश्चयाने म्हटलं. स्वाती आणि त्याची आईही त्याच्या मागे उभ्या होत्या. त्याच्या आईने आठवायचा प्रयत्न केला.
पंजोबांच्या काळात एक विशिष्ट खोली होती, तिथे कोणी जात नसे. ती आता वापरली जात नाही.
ती खोली कुठे आहे? जयनने तिला विचारलं.
घराच्या मागच्या भागात, जुन्या देवघराच्या शेजारी.
जयनने टॉर्च घेतला आणि तिथे पोहोचला. ती खोली धूळ आणि कोळ्यांच्या जाळ्यांनी भरलेली होती. भिंतीवर जुन्या वेदांचे काही मंत्र कोरलेले होते. त्याने हळूच भिंतीला हात लावला आणि अचानक एक लपलेला दरवाजा उघडला. त्या कप्प्यात एक जुनी पेटी होती. जयनने ती उघडली आणि आत पाहून त्याचा श्वास रोखलाच गेला. त्या वस्तूचा आकार एक लहानशी कवटीसारखा होता आणि त्यावर वेडी वाकडी लिपी कोरलेली होती. त्या कवटीचा स्पर्श करताच जयनला अचानक विचित्र दृश्य दिसू लागले. एका काळ्या जटा असलेल्या माणसाने हा मुखवटा एका विधीसाठी वापरला होता. त्या विधीनंतर त्याने स्वतः आत्महत्या केली आणि त्याचा आत्मा त्या मुखवट्यात कैद झाला. जो कोणी हा मुखवटा पाहिल त्याला तो आत्मा स्वतःकडे ओढून घेईल. जयनने घाबरून कवटी तशीच ठेवून दिली. हीच ती वस्तू जिच्यामुळे हा मुखवटा शापित झाला होता. जयनने त्या कवटीला घेऊन बाहेर आणलं. त्याने स्वाती आणि आईला सगळं सांगितलं. आपल्याला हा मुखवटा आणि ही कवटी एकाच वेळी जाळावी लागेल, जयनने ठामपणे सांगितलं. ते तिघही वाड्याच्या मागच्या अंगणात गेले. त्याने एका मोठ्या तसराळ्यात लाकडं टाकली आणि विधीनुसार मंत्र म्हणत पेटवली.
जयंतने पहिल्यांदा ती कवटी त्या ज्वाळांमध्ये टाकली. ती जळायला लागली, पण तिच्यातून एक विचित्र किंकाळी बाहेर आली. जणू काही आतून आत्मा सुटू पाहत होता. तेव्हा जयंतने हातात तो शापित मुखवटा उचलला आणि आगीमध्ये फेकून टाकला. त्या क्षणी एक मोठा स्फोट झाला आणि सगळं शांत झालं. जयंत, स्वाती, त्याच्या आईने एकमेकांकडे पाहिलं. काहीच उरलं नव्हतं, ना मुखवटा ना कवटी.
संपलं.
स्वातीने हलक्या आवाजात विचारलं. तेवढ्यात जयंतने लक्ष दिलं. त्याचा फोटो जो भिंतीवर लावलेला होता त्यावरची गडद सावली गायब झाली होती. त्याचा श्वास आता स्थिर होता. तो वाचला होता. त्या रात्री पहिल्यांदाच त्या वाड्यात न भूतो पाहिलेली शांतता होती. दुसऱ्या दिवशी सकाळी जयंत उठला. सगळं सामान्य होतं. तो बाहेर पडला आणि अंगणात फेरफटका मारू लागला. तेवढ्यात त्याच्या पायाजवळ काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्याने खाली पाहिलं आणि त्याचा रक्तच गोठलं. तीच शापित कवटी तिथे पडलेली होती. त्या कवटीच्या डोळ्यातून हलकासा लालसर प्रकाश येत होता आणि त्याच्या मागे कुणीतरी सावलीसारखं उभं होतं. काळाच्या वेढ्यात अडकलेला तो आत्मा खरंच नष्ट झाला होता का? जयंतच्या शरीरात भयानक शिरशिरी आली. त्याच्या पायाजवळ पडलेली ती कवटी त्याच्याकडे बघत होती, जणू हसत होती. हे असं होऊ शकत नाही. आपण ती जाळली होती. जयंतने घाबरून स्वतःशीच पुटपुटलं. तो कवटी उचलण्यासाठी झुकला तेव्हाच अचानक तिच्या डोळ्यातून लालसर धूर बाहेर आला आणि हवेत विरू लागला. जयंतने मागे हटत तो धूर पाहिला. तो हळूहळू आकार घेत होता, एका व्यक्तीचा. त्या धुरातून एक आकृती स्पष्ट झाली. एक उंच, काळ्या वस्त्रात लपलेली व्यक्ती. डोळे लालसर, चेहऱ्यावर विचित्र व्रण आणि हातात तोच मुखवटा.
तू विचार केला असशील की शाप नष्ट झाला.
त्या आकृतीने धीम्या पण खोल आवाजात विचारलं. जयंत बोलू शकत नव्हता. त्याच्या घशाला कोरड पडली होती. स्वाती आणि त्याची आईही घाबरून आतूनच सगळं बघत होत्या.
हा मुखवटा केवळ एक वस्तू नाही, तो एक दार आहे आणि हे दार आता कायमच उघडलं आहे.
ती आकृती पुढे सरकत म्हणाली. जयंत मागे सरकू लागला, पण तो कुठपर्यंत पळू शकणार होता? ती सावली जवळ येतच होती. त्याच्या कानात कुजबुज होत लागली.
तुझं आयुष्य आता माझं आहे. तू माझ्याशी खेळलास, आता मी तुझ्या सोबत खेळेन.
त्या क्षणी जयंतच्या डोक्यात दोनच पर्याय आले. एक, तो आत्मा त्याला जिवंत खाईल आणि तो कायमचा हरवून जाईल, आणि दुसरा म्हणजे तो काहीतरी वेगळं करेल, वेगळ्या मार्गाने या भयानक खेळाचा शेवट करेल.
जयंतने जोरात डोळे मिटले. त्याला एका गोष्टीची आठवण झाली. त्या डायरीत लिहिलं होतं की शापित आत्मा केवळ एका अर्पणाने शांत होतो, एका नवीन यजमानाने. त्याने डोळे उघडले आणि ठामपणे त्या आत्म्याकडे पाहिलं. तुला एक नवीन शरीर हवंय ना? जयंत शांतपणे म्हणाला. आत्मा क्षणभर थांबला.
तू काय म्हणतोयस?
माझं नाही, पण कोणाचं तरी देऊ शकतो. जयंतचा आवाज ठाम होता. जयंतने स्वतःच्या घराभोवती नजर फिरवली आणि हसला. तुला एक नवीन शरीर हवंय ना, जे तुझा शाप पुढे नेईल? आत्मा मान हलवली. जयंतने हळूच त्या कवटीकडे पाहिलं आणि ती कवटी त्याने उचलून त्या मुखवट्यावर ठेवलं. त्या कवटीला स्पर्श करता जयंतने हलकसं पुटपुटलं एक नाव. तो आला आहे, त्याला घ्या. क्षणात एक वादळी वारा सुटला. त्या घराच्या बाहेरून कुणाच्या तरी पावलांचा आवाज आला. ते महेशराव होते. शेजारते भूतखेताच्या गोष्टींवर न हसणारे आणि कायम वाड्यात शिरकाव करण्याचा प्रयत्न करणारे. त्या आत्म्याने हसून जयंतकडे पाहिलं.
चतुर आहेस तू, आपला खेळ योग्य खेळलास.
अचानक तो आत्मा त्या कवटीत ओढला गेला आणि ती कवटी वाऱ्यासोबत उडून गेली. महेशरावाने त्या दिवशी पहिल्यांदाच जुना wada सोडला नाही. त्याला अचानक चक्कर आली. तो कोसळला आणि काही क्षणातच त्याच्या डोळ्यात एक चमक आली. त्या दिवसापासून महेशराव बदलला. तो एकटा स्वतःशी बोलू लागला. कधी स्वतःशी हसत असे, कधी रडत असे आणि कधी कधी तो वाड्याकडे बघून विचित्र हसत असे. शेवट किंवा कदाचित नाही. त्या वाड्यात आजही कोणी जाऊ धजत नाही. कधी कधी रात्रीच्या अंधारात एक आवाज येतो.
हा खेळ संपलेला नाही, फक्त यजमान बदलला आहे. <laughs>
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.